विदुला, आता तू कुठं आली?
किल्ला.
कोणत्या किल्ल्यावर?
लाल किल्ल्यावर.
लाल किल्ल्यावर आली. लाल किल्ल्यावर आली काय? हा, हे बघ लाल किल्ला इथं. अरे बापरे, कुठे आहे लाल किल्ला? दिल्लीला आहे ना?
दिल्ली.
चल चल, आता बघायला जायचे दिल्लीला. विदुला आता लाल किल्ल्यावर आलेली आहे लाल किल्ला बघण्यासाठी. तिचे मम्मी पप्पा, तिचे मित्र आहे ना? कोण कोण आले?
पप्पा, मम्मी, मित्र.
सगळे मित्र आले ना? अजून कोण आहे?
अगत्य दादा, सार्थक दादा, सार्थक.
हा, विनीत दादा, विनीत दादा पण आहे, सार्थक दादा पण आहे. आता आम्ही आत किल्ल्याच्या आतमध्ये चाललेलो आहे, है ना? चाल विदुला, पळा लवकर आता पुढं, पळ पळ, किल्ल्यात जायचं आपल्याला. लाल किल्ला, ज्या ठिकाणावरून पंतप्रधान मोदीजी यांचं 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला भाषण या ठिकाणी संपन्न होतं आहे, तो लाल किल्ला या ठिकाणी बघण्यासाठी आलेलो आहोत. इथं पोलीस सेक्युरिटी पण आहे, अतिशय CRPFचे जवान पण आहेत. चला आता आतमध्ये गेल्यानंतर किल्ल्याचं दर्शन आपण करणार आहोत. या ठिकाणी तिकीट आहे, तिकीट काउंटर आहे इथं, तिकीट काउंटर घ्यायचे. चला चाल ना विदुला, पाय पाय चल.
थकली ती.
दमली तू?
चालू नाही शकत.
अजून तर लय लांब जायचंय. चला चला, भूक लागली.
दमली नाही, तिला भूक लागली त्याच्यामुळे चालत.
मग आपण इथं आता पुढे गेल्यावर खाऊ खाऊ बरं का.
कुरकुलं आणि ना संत्रे.
संत्री, संत्री खायची. ओके, खाऊचे स्टॉल आहे ना इथं. अशा पद्धतीने लाल किल्ल्याला चारी बाजूनी संरक्षण भिंत आहे. विदुला दमली काय? चाल लवकर, आपल्याला अजून फिरायला जायचंय, किल्ल्यावरती जायचंय. आता आम्ही किल्ल्याच्या जवळ आलेलो आहोत.
आता मेन गेट आहे, तिथून एंट्री आहे. एंट्री फी 25 रुपये आहे, प्रत्येकी 25 रुपये. अशा पद्धतीने आपल्याला आता आतमध्ये जायला भेटणार आहोत. चला, हे बघ, हे मेन इथून पंतप्रधानांचं भाषण होतं बरं का, मोदीजींचं इथून भाषण होते. हा लाल किल्ला. चला विदुला, बघितला कुठं आहे किल्ला? हा तिकडे आहे किल्ला आहे. विदुला जा इथून आतमध्ये जावा. लेडीज चेकअप इकडं, जेंट्स चेकिंगसाठी इथून लाईन. चला आता आतमध्ये. काय केलं बाई? बॅग चेक केली. आता कुठं जायचं? किल्ल्यात जायचं ना?
कोणता किल्ला?
चला, कोणता किल्ला आहे? लाल किल्ला. चला आता आतमध्ये एंट्री लाल किल्ल्यामध्ये. विदुलाला आतमध्ये जायचे आता किल्ल्यात. काय
नाश्ता घेऊ, नाश्ता.
तुला भूक लागली? हे बघ आता इथून, हे बघ किल्ल्यात जायचं आपल्याला. किल्ल्याचा हा मेन दरवाजा, या ठिकाणाहून एंट्री आहे. आता विदुला आणि आम्ही, विदुला कुठे चाललोय? किल्ल्यात चाललोय ना. या ठिकाणी एक तोप आहे, बघ बाई, तोप आहे बरं का. अगदी जुन्या काळातली ही तोप या ठिकाणी ठेवलेली आहे. चला आतमध्ये आता किल्ल्यामध्ये प्रवेश करत आहे. खाली चल ना बाई, उतरून चाल. मी एक गेटमधून आतमध्ये आलो, आता हा दुसरा गेट. विदुला आणि ते आता पुढे चाललेले गेटमधून आतमध्ये. विदुला आता दमलेली आहे, तिला भूक पण लागली आहे. आतमध्ये गेल्यानंतर आता आम्ही विदुलाला खाऊ घेणार आहोत. आता आपण बाहेर आलेलो आहे किल्ल्यातून. विदुलाला भूक लागली, त्याच्यामुळे ना विदुलाला आता कॅन्टीन बघायचंय. <laughs> है ना विदुला?
पप्पा, मला आईस्क्रीम खायची, आईस्क्रीम.
आईस्क्रीम? अरे देवा, इथं थंडी बाई, आईस्क्रीम नाही खायची. आपण आता कॅन्टीनला जाणार आहे. आता किल्ल्याला आपण परत आपण आलं का पुढच्या वर्षी मग किल्ला बघू परत. हा आतमध्ये आता सगळा किल्ला आम्ही बघितलेला आहे आणि आता आता विदुला आम्ही नाश्त्यासाठी बाहेर आलेलो आहे. चला आता परत भेटूया, बाय बाय. विदुलाला काही इथं कॅन्टीन भेटलेलं नाही, त्याच्यामुळे आम्ही आता बाहेर चाललो आहे ना. विदुला आतमध्ये फिरून दमलो आता आम्ही, पण कॅन्टीन काही भेटलंच नाही बायला माझ्या, आहे ना. त्याच्यामुळे आता आम्ही खाऊ खायला बाहेर आलेलो आहे. थोड्या वेळाने आता इथं परत राजघाटला जाणार आहे, बऱ्याच ठिकाणी फिरणार आहे दिल्लीमध्ये. त्यामुळे विदुलाच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. काय बाई म्हण.
तुम्हाला आवडला का लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.